Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गलाई समाचार आटपाडी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी आज सांगली जिल्ह्यातील आम्ही काही प्रमुख नेतेगण सांगली जिल्ह्याच्या लोकांच्या, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना घेऊन इथे मी व्यक्तिशः दोनदा आलेलो आहे. आज आम्ही सांगली जिल्ह्यातले प्रमुख नेते आज पहिल्यांदा इथे आलेलो आहोत आणि मुळात आम्ही अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांची आम्ही भेट घेतली. AICCचे ज्येष्ठ नेते आदरणीय KC Venugopal साहेबांची भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्राचे खासदार आणि ज्येष्ठ नेते आदरणीय मुकुल वासनिक साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. जे सर्व मित्रपक्षांच्या अशी जो संवाद साधायचा आहे त्या समितीचे अध्यक्ष मुकुल वासनिक साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे.
काय त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला? खरगे साहेबांनी काय आश्वासन दिलं?
नाही.
आश्वासनापेक्षा उत्तर काय दिलं हे महत्वाचं.
नाही, मूळ प्रश्न असा आहे की आम्ही पुन्हा आज सांगलीची लोकसभेची जागा ही पारंपरिक काँग्रेस पक्षाची जागा आहे. 1947 सालापासून ते सन 2014पर्यंत नेहमीच सांगली जिल्ह्याने, सांगली लोकसभा मतदारसंघाने महाराष्ट्राला व काँग्रेस पक्षाला आणि देशाच्या लोकसभेला काँग्रेस पक्षाचा खासदार दिलेला आहे. आज सांगली लोकसभा मतदारसंघात जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यात काँग्रेस पक्षाचे 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या गटाचे 1 आमदार असे 3 आमदार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाचं वातावरण हे काँग्रेस पक्षाला पोषक आहे, महाविकास आघाडीला पोषक आहे आणि अशा दृष्टीने ही जागा या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाकडे राहावी. काँग्रेस पक्षाच्या वतीने मी स्वतः आणि आमच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देण्याच्या बाबतीतला आम्ही आग्रहाचा हट्ट पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे आणि म्हणून हीच मागणी घेऊन आज पुनश्च आज आम्ही या ठिकाणी इथं दिल्लीमध्ये आलेलो आहोत आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी आज जे काही मित्रपक्ष महाराष्ट्र आहेत त्यांना विनंती करून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी ठेवावी अशी विनंती करण्याकरता इथं मी आलो.
तुम्ही आता म्हटलं पोषक वातावरण काँग्रेसला आहे, पण महाविकास आघाडीलाही म्हणताय. महाविकास आघाडीचाच उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे ठाकरे गटाकडून.
नाही, मूळ मुद्दा असा आहे की मी सांगितल्याप्रमाणे की काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी 2 विधानसभेचे आमदार आहेत, राष्ट्रवादीच्या सुमन वहिनी या आमदार आहेत आणि त्याचबरोबर विशाल पाटील गेले काही महिन्यांपासून सातत्याने आम्ही तिथे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम केलेले आहेत. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब आले होते, जवळजवळ 40-50 हजार लोकांची शेतकऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांचा मेळावा त्या ठिकाणी त्यांचा सत्काराचा घेतलेला होता. मध्यंतरी संवाद यात्रा आम्ही जिल्ह्यामध्ये काढली, त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 190 ते 200 किलोमीटर मी, विक्रम सावंत, विशालदादा पाटील, पृथ्वीराज पाटील आम्ही सगळे पायी चालून सगळा तालुका आम्ही जिल्ह्यातले प्रत्येक तालुके पिंजून काढलेले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ग्रामपंचायतींमध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सरपंच आहेत आणि म्हणून एक मूळचा हक्क हा काँग्रेस पक्षाचा तिथे आहे, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि ही जागा काँग्रेसकडेच असली पाहिजे, हीच आमची सुरुवातीपासून हट्ट आहे, ही विनंती आहे.
पण आता उमेदवार बदलला जाईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, उमेदवार बदलण्याच्या बाबतीमध्ये जे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज जी काही यादी जाहीर केलेली आहे त्या सांगलीचा समावेश त्यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीने ही अधिकृत यादी जाहीर केलेली आहे असं मला वाटत नाही. आज मला वाटतं राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी सुद्धा मनापासून त्यावर नाराजगी व्यक्त केलेली आहे, खंत व्यक्त केलेली आहे की सांगलीच्या जागेबाबतीमध्ये जेव्हा चर्चा चालू असताना ही जागा अशी एकतर्फे जाहीर करणं योग्य नाही, हे बाळासाहेब थोरात साहेबांनी आज वक्तव्य केले. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा या बाबतीत आज त्यांच्या भावना व्यक्त केल्या की चर्चा सांगलीच्या बाबतीत अजून चालू आहे, चालू होती आणि आहे अजूनही, आणि सांगलीच्या जागेबाबतीत चर्चा चालू असताना अशा पद्धतीने एकतर्फी जागा जाहीर करणे योग्य नाही. महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेस पक्षाच्या भावना आम्ही त्यांना पोहोचवलेल्या आहेत.
पण मला सांगा, तुमच्याकडे तुम्हाला कोल्हापूर दिलेली आहे, मग कोल्हापूर दिल्यानंतर सांगली ठाकरे
यापुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
गटाकडे, हा,
मी काल सुद्धा पुढारीच्या चॅनलवर मुलाखत दिली, प्रशांत जोशी साहेबांनी माझी मुलाखत घेतली, मध्यंतरी सरकारनामा दिलं. मी स्पष्ट सांगितलं कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं कधीही ठरलेलं नव्हतं आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा ही छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षाला ती जागा द्यावी असं राज्याच्या वरिष्ठ तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडे ठरलं घेतलं होतं. आणि शाहू महाराजांनी या ठिकाणी स्वतःहून हा काँग्रेस पक्ष निवडलेला आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं आहे. म्हणून कोल्हापूरच्या बदले सांगलीचा प्रश्न उद्भवत नाही. हातकलंगी जागा सांगली हातकलंगे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार होते, हातकलंगेमध्ये या ठिकाणी शिवसेनेला लढावी, महाविकास आघाडीमध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेबांना घ्यावं.
मग आता या बाबतीत खरगेंची काही फोनवरनं चर्चा होऊ शकते का उद्धव ठाकरे यांच्यासोबत?
ते बोलतो असं काय म्हटले का तुम्हाला त्यांनी?
ती हे बघा आता नाही, खरगे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की या जागेबाबतीत निश्चित स्वरूपात ते पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या आमचे जे काही के.सी. वेणुगोपाल साहेब, मुकुल वासनिक, आदरणीय रमेश चेन्निथला जे असतील, बाळासाहेब थोरात, नाना पटोलेंशी बोलतील आणि शिवसेनेशी सुद्धा या बाबतीमध्ये लवकरात लवकर किंवा आजच कदाचित ते चर्चा पुन्हा
सर,
सोनिया गांधी हस्तक्षेप
करतील.
समजा या सगळ्या संदर्भात निर्णय
करतील का या सगळ्यामध्ये? सोनिया गांधी असो, राहुल गांधी हस्तक्षेप करतील का? तुम्ही त्यांची वेळ मागितली होती, वेळ मिळणार आहे का?
त्यांची भेट घेणार आहात का?
नाही, एक मिनिट. आज AICCची CECची बैठक आहे. CECच्या बैठकीत मला सुद्धा दक्षिण भारताच्या 5 राज्यांची जबाबदारी दिली होती, तेलंगणा, कर्नाटका, तमिळनाडू, केरळ आणि पॉंडिचेरी. आणि या ठिकाणी मी आज तिकडे बैठकीला जाणार आहे. मी तिथे माझ्या भावना राहुलजींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींना सुद्धा 11 एप्रिल रोजी मी एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्राची कॉपी आज मी परत खरगे साहेबांना समक्ष दिली. ते पत्र मी खरगे साहेब, मुकुल वासनिक साहेब, या ठिकाणी रमेश चेन्निथला साहेब, सगळ्यांपर्यंत, थोरात साहेब, वेणुगोपालजी यांना लेखी स्वरूपात माझ्या भावना व्यक्त केल्या. मी आज किंवा उद्या ते पत्र मीडियाला सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्यात स्पष्ट स्वरूपात मी लिहिलं आहे की सांगलीचं ही जिल्हा, सांगली मतदारसंघ हा काँग्रेसला हा या ठिकाणी आम्हाला हवा आहे आणि तो आम्ही लढायला सक्षम आहोत.
जर समजा ही जागा सुटली नाही, आतापर्यंत
जर जागा मिळाली नाही तर भूमिका काय असेल?
नाही, मला वाटतं
तुम्ही उभे राहणार का तुमच्या वतीने?
नाही, विषय नाही, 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 माझा सांगली लोकसभा मतदारसंघाचा प्रश्न उद्भवत नाही.
तुमच्या विशाल
विशालची उमेदवारी मी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी निश्चित केलेली आहे. पक्षाने त्याला दुजोरा दिलेला आहे आणि एवढंच मी सांगू शकतो, जर तर मला आज चर्चा करायची नाही, आम्हाला खात्री आहे की काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाकडून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मिळेल, दिली जाईल. आणि त्याचबरोबर शेवटचा पर्याय म्हणून जर काँग्रेस पक्षाकडून आम्ही मैत्रीपूर्ण लढत करायची असेल तर त्यालाही आम्ही तयार आहोत.
म्हणजे तुम्ही मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार आहात?
नाही, नाही, जर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी हा आदेश आम्हाला दिला तर आम्ही निश्चितपणे विशाल पाटील इथं उमेदवार माझ्या समेत उभे आहेत, आम्ही त्यालाही तयार आहोत.
सांगलीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार?
जर काय जे ठरवतील पक्षाचा आदेश मिळाल्यानंतर जे काय योग्य असेल ते आम्ही
अपक्ष लढायची काही तयारी?
समजा आदेश मिळाला नाही तर?
निश्चितपणे करू. नाही, ती जर तरच्या चर्चा आज कशाला, ज्यावेळी जे होईल त्यावेळी आम्ही ठीक आहे, जिल्ह्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते, विशाल पाटील इथे उमेदवार आहे, आम्ही एकत्रित बसून या ठिकाणी निर्णय घेऊ.
विश्वजीत, सगळ्यात महत्वाचा निर्णय होता महाविकास आघाडी होताना मेरिटवर उमेदवार ठरवला जाईल. ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी यादी जाहीर केली आहे, मुंबईमध्ये देखील ज्या ठिकाणी तुम्ही निवडून येऊ शकतात ते दोन मतदारसंघ असे आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला जागा दिल्या जात नाहीये, तर ही कोणती मेरिटवरती तुमची जागा वाटप झालंय का?
दोन मतदारसंघाचा मुद्दा आहे त्या.
नाही, मला बघा, मला एक मिनिट, मला एवढंच बोलायचं आहे की आम्ही सांगलीच्या जागेसाठी इथं आलेलो आहोत आणि मूळ प्रश्न आहेत की महाराष्ट्रातल्या जागे वाटपाबाबतीत महाराष्ट्रातले शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे नेतेगण एकत्र बसत होते गेल्या 2-2.5 महिन्यापासून. महाराष्ट्रातले इतर जागेंबाबतीत त्यांचा जो काही निर्णय असेल त्याच्यातले जे काही बारकावे बघायचे असतील ते बघून त्यांनी निर्णय योग्य पद्धतीने घेतले असतील.
दादा, तुमच्या पत्रात तुम्ही वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण साहेब अशा सगळ्या मोठ्या नेत्यांपासून अगदी पतंगराव कदम साहेब आणि आता तुमच्यापर्यंतच्या कामाचा उल्लेख केला होता. या सगळा उल्लेख केल्यानंतरही काँग्रेस पक्ष बार्गेनिंग पॉवरमध्ये कमी पडतोय का?
नाही, नाही, काँग्रेस पक्ष बार्गेनिंग पॉवरमध्ये कमी पडत नाही. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, सांगलीची जागा काँग्रेस पक्षाने सोडलेली नाही आणि या बाबतीमध्ये आज तुम्ही थोरात साहेबांचं वक्तव्य ऐकलं, विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य ऐकलं, नाना पटोले साहेब सुद्धा यावर वारंवार काँग्रेस पक्षाची ती जागा असं म्हणून सांगत आहेत आणि त्यासाठी मी आक्रमकपणे माझी भूमिका घेतलेली आहे.
हॅलो, नाही नाही, हात चुप,
म्हणून
पण जर समजा
हात
जागा जाहीर करतात, तर तुमच्या पक्षाचे नेते जागा का जाहीर करत नाही?
नाही, त्याच्या बाबतीत ते ठरवतील ना. आम्ही आमच्या भावना आज दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांना भेटून मांडलेल्या आहेत.
पण जर समजा काँग्रेस हायकमांडनं जर निर्णय घेतलाच
एकदम शेवटच्या क्षणी तुम्हाला दिल्लीत येण्याची गरज.
नाही नाही
नाही तर मग भूमिका काय असेल?
नाही, जे मी सांगितलं जर तर मला आज उत्तर द्यायचं नाही. हा विषय आम्ही जिल्ह्यातले नेते, कार्यकर्ते, लोक आम्ही सगळ्यांना आमची चर्चा करू, दिल्लीतल्या वरिष्ठांशी, राज्य पातळीवरच्या काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा करू आणि योग्य वेळेस आम्ही निर्णय घेऊ.
अपक्ष लढणार का?
दादा, दिल्लीत यायला उशीर झाला असं वाटतंय का?
अपक्ष लढणार का?
अजिबात नाही.
दिल्लीत यायला उशीर झाला?
आज दिल्लीत काही यायला उशीर झालेला नाही.
अपक्ष लढणार?
विशाल पाटलांना माहिती आहे, आम्ही सगळे प्रयत्न करतोय.
अपक्ष लढणार का आपण?
गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने ऑन मेरिट आमचे हे प्रयत्न चालू आहेत. पत्रव्यवहार केलेले, माझी रोखठोक भूमिका या ठिकाणी मी मांडलेली आहे. मुंबईत आमच्या भेटीगाठी सगळ्यांना चालू आहेत, सगळ्यांना माहिती आहे. थोरात साहेब, नाना पटोले साहेब, रमेश चेन्नीथला साहेब, केने हे सगळे या गोष्टीला साक्षीदार आहेत.
पण महाविकास
चला विशाल, विशालजी, विशाल,
तुमचं काय म्हणणं आहे?
आघाडीतील अशा भूमिकेमुळे कुठेतरी मोदींच्या उमेदवाराला फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
विशाल, विशालजी,
विशाल विशाल पाटील,
मोदींच्या उमेदवाराला फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
हा,
हे पहा, ही पहिली सार्वत्रिक निवडणूक अशी आहे ज्यात शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आघाडीत आलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी जुनी आहे, एकामेकाशी तडजोड करत असताना कुठल्या पद्धतीने करायची ही पारंपरिक सवय झालेली आहे. शिवसेना पहिल्यांदा आलेली आहे. कदाचित जे चालले त्यांचं एक नेगोशिएशनची पद्धत असेल, वेगळी पद्धत, तडजोडीची एक वेगळी पद्धत असू शकेल, हे निश्चित आहे. सर्व नेत्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही प्रत्येक नेत्याशी बोलून कन्फर्म केलेलं आहे. सांगली आणि इतर एक दोन जागेबद्दल तडजोड झालेली नाही. 3 ते 4 जागेवर तिढा हा अजूनही कायम आहे. त्यांनी परस्पर नाव जाहीर केलं असेल तर ते त्यांच्या तडजोडीचं एक प्रयत्न असेल. काँग्रेस जबाबदार पक्ष आहे, असं परस्पर नावं जाहीर करून पहिले पाऊल घेणारा पक्ष आपला नाही. पण ह्यातनं मार्ग निश्चित निघेल हे आम्हाला शीर्ष नेतृत्वाने आता आश्वस्त केलेलं आहे.
मैत्रीपूर्ण लढतीची तयारी आहे का आपकी?
हे पहा, आम्ही काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहोत. आमच्या जिल्ह्यात विश्वजीत कदमांच्या नेतृत्वाखाली ह्या पुढच्या सगळ्या निवडणुका मागच्या आणि पुढच्या आम्ही लढणार आहे. त्यांनी जो आदेश देतील, मग ती मैत्रीपूर्ण असो, अमैत्रीपूर्ण असो, शत्रुत्वाची असो, जी असेल ती लढाई लढायला आम्ही निश्चित तयार असणार. पण
लढाई लढायची का?
एकीकडे ईडी आणि सीबीआय,
पक्षाकडनं त्या पद्धतीनं आदेश येऊ देत.
एकीकडे ईडी आणि सीबीआयच्या भीतीने काँग्रेस नेते पक्ष सोडून जात आहेत भाजपमध्ये आणि तुमच्यासारखे नेते वर्षानुवर्ष काँग्रेस विचाराशी प्रामाणिक राहतात, त्यांना न्याय दिला जात नाही असं वाटतं का?
जर पक्षाने आदेश दिला नाही,
साहेब, कसं असते, ते म्हणतात देर है अंधेर नाही. काँग्रेस पक्ष आहे, आपण पक्षासाठी काम करत असताना स्वातंत्र्य काळापासून आमचे आजोबा वसंतदादांनी काँग्रेसबरोबर काम केलं, स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रात आणि भारतात काँग्रेस सत्ता यावी आणि काँग्रेस बळकट व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न केलेत. कधी कधी आपल्याला थांबा लागलं म्हणून आपण काहीतरी पक्षाच्या विरोधी भूमिका घेऊ किंवा पक्षाच्या विरोधात जाऊ, विरोधी पक्षात जाऊ, असं होत नसते. पक्षावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि तुम्हाला येत्या दिवसात हे दिसेल.
पण तुम्ही इतक्या
जर जर
पण विशालजी, जर मिळाली नाही उमेदवारी तर तुम्ही अपक्ष लढणार का?
दिवसांपासून बोलताय तरी पण त्यांनी तुम्हाला सगळ्यांच्या म्हणणं
अपक्ष लढावरती तुम्ही ठाम
अपक्ष लढणार?
बघा, जर तर हायपोथेटिकल सिच्युएशन आज नाही आहे, त्यामुळे त्यावर चर्चा करण्यात
आहात का? तुमची तयारी आहे का? नाही, हा प्रश्न
नाही, हा प्रश्न, ह्याचं उत्तर मी देतो.
अर्थ नाही.
या प्रश्नाचं उत्तर देण्याची आम्हाला आवश्यकता नाही. मी सांगितल्याप्रमाणे सांगली लोकसभा मतदारसंघाचं मतदान 7 मेला आहे आणि आज मार्च महिन्यातला शेवटचा आठवडा आहे. पक्षश्रेष्ठी आमच्यासाठी प्रयत्न करतायत. आम्ही या ठिकाणी आज तन मनाने या ठिकाणी प्रयत्न करतोय. सगळ्याला सगळं माहिती आहे. योग्य वेळेस योग्य निर्णय घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.
नाही नाही, आम्ही प्रश्न
चला.
पत्र लिहून पण
याच्यासाठी प्रश्न
नाही नाही, कशाला?
तुम्ही पत्र लिहून पण त्यांनी मान्य केलं नाही कुठेतरी, याचा अर्थ आज स्पष्ट
ऐका ना विश्वजित,
नाही नाही, मान्य केलं नाही असं
निर्णय झालाय असं समजलं पाहिजे.
पत्र दिलं म्हणूनच मान्य
कुठं आहे? तुम्ही मला कळत नाही. पत्रकार बंधूंना मला विनंती आहे, नाना पटोले साहेब प्रांताध्यक्ष, थोरात साहेब या ठिकाणी राज्याचे ज्येष्ठ नेते, सीएलपी लीडर, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं सांगलीचा तिढा सुटला नाही, सांगली काँग्रेसची म्हणून. मग मान्य केलं नाही असं कशाला म्हणायचं? आज या ठिकाणी
तुमचेच नेते सांगतात तिढा सुटला नाही, पण ते उमेदवारी जाहीर करतात ना.
नाही नाही नाही, एक मिनिट. कोणी कोणी उमेदवारी जाहीर केली?
मग तिढा सुटला कसं मानायचं?
काँग्रेसच्या नेत्यांनी उमेदवारी जाहीर केली का? की सांगलीची काँग्रेसच्या राज्याच्या देशाच्या, एक मिनिट,
अरे महाविकास आघाडी आज मोठी त्यांनी प्रसिद्धी पत्र काढलंय सर.
त्यात महाविकास आघाडी लिहिलं नाही, शिवसेना लिहिली.
एक मिनिट, असंच नाही, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हा,
काँग्रेस पक्षाच्या कुठल्या वरिष्ठ आणि राज्य पातळीच्या नेत्यांनी असं सांगितलं की सांगलीची जागा सुटली म्हणून? आतापर्यंत सांगितलंय का असं? नाही सांगितलं ना. मग कशासाठी हे आपण उगाच ट्विस्ट करायचा? विषय असा आहे, ही जागा काँग्रेसची आहे, आमची लढाईची पूर्ण तयारी, क्षमता आहे. आम्ही या ठिकाणी ही सांगली जिल्ह्याच्या लोकांची भावना आहे, मी या ठिकाणी आज ही जागा मागणी करत आहोत आणि ह्या आमच्या भावना आहेत, ह्या आम्ही वरिष्ठांपासून दिल्ली ते गल्ली पोहोचवलेल्या आहेत.
शेवटचा प्रश्न, जर शेवटच्या क्षणापर्यंत हा निर्णय झाला नाही तर विशालदादा पाटील असतील किंवा विश्वजीत कदम असतील, चंद्रहार पाटलांना खासदार म्हणून निवडून देणार का?
नाही, हे बघ, एक मिनिट, मी पुन्हा सांग, देशामध्ये इंडिया अलायन्स कशासाठी एकत्र आलं? तर देशामध्ये बेरोजगारीचा, महागाईचा, शेतकऱ्यांवर अन्यायाचा, महिलांवरती अत्याचार होण्याचा, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे आज विष पेरलं जातं, या सगळ्या गोष्टीला देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे काही आज फोडाफोडीचं राजकारण आहे त्याला सुद्धा आज महाराष्ट्राच्या जनतेमध्ये प्रचंड चीड आहे. आणि ह्या परिस्थितीसाठी आज महाविकास आघाडी एकत्र आली, इंडिया अलायन्स एकत्र आलं. हे जोपासण्याची जबाबदारी ही सगळ्या पक्षांची. काँग्रेस पक्ष आज त्यामध्ये मोठं पाऊल पुढे टाकते, मोठ्या भावाची भूमिका घेते, पण सगळ्या पक्षांची त्यात जबाबदारी आहे. आणि या बाबतीमध्ये जे काही सांगलीचे, मी मागाशी सांगितलं, चंद्रहार पाटील हे आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, उत्तम पैलवान आहेत, पण राजकारण समाजकारण हा भाग फार वेगळा असतो आणि त्याच्यामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेने जे आम्ही काम करतोय, आमचा हट्ट राहील येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या पक्षश्रेष्ठी जे आमच्यासाठी लढतायत त्यांची भूमिका या ठिकाणी समजून घेऊन त्यांच्या आदेशाची वाट पाहून आम्ही आमचा योग्य तो निर्णय योग्य वेळेस घेऊ.
पण सोनिया गांधी
धन्यवाद.
एक मिनिट विश्वजीतजी, एक महत्वाचा मुद्दा असा आहे, राष्ट्रवादीचे एक नेता या सगळ्या गोष्टीला खतपाणी घालतो तुमच्या जिल्ह्यातला, अशी चर्चा सुरू आहे आणि या
राहुल गांधींसोबत तुमची भेट होणार आहे का? कसं काय सोनिया गांधी राहुल गांधींसोबत काय?
आणि टीका पण सुरू होती.
सगळ्या याच्यामध्ये राष्ट्रवादीचे एक नेता आहे असं सांगितलं जाते. काय नक्की खरी गोष्ट आहे याच्यामध्ये?
नाही, मला कल्पना नाही त्याची. मी एवढंच सांगू इच्छितो, महाविकास आघाडीमध्ये आज काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, ते महाविकास आघाडीच्या शिवसेना घटक पक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे आदरणीय पवार साहेब आहेत. सगळ्यांचा आज एका व्यापक दृष्टीने महाविकास आघाडीचा हेतू आहे. सगळ्यांनी या ठिकाणी आज समंजसपणे या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म पाळलं पाहिजे आणि ते पाळतायत. मला वाटतं 80-90% जागा क्लिअर झालेल्या आहेत. एक 5-10% जो वाद आहे तो या ठिकाणी लवकरात लवकर सुटेल असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.
चल, thank you.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.